मित्रांनो, यूट्यूबवरती तुम्ही खूप सारे व्हिडिओ पाहिले असतील आणि खूप साऱ्या व्हिडिओमध्ये खूप लोकांनी तुम्हाला ऑप्शन चेनबद्दल खूप जास्त ज्ञान पाजळलेलं असेल. पण मित्रांनो, लाईव्ह मार्केटमध्ये जेव्हाही गोष्ट येते ना, अशा वेळेस हे सर्वच्या सर्व ज्ञान फेल होतं. मग लाईव्ह मार्केटमध्ये नेमकं कशा प्रकारे आपण ऑप्शन चेनचं प्रॉपर ॲनालिसिस करू शकतो आणि याच्या मदतीने कशा प्रकारे आपण योग्य प्रकारे ट्रेडिंग करू शकतो, याच गोष्टीचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल आणि हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल ना तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जर एक्सपर्ट बनायचं असेल तर आपली ऑप्शन चेनची सिरीज नक्कीच पाहून घ्या. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण प्रथमतः गुगलवरती आलो आहोत आणि गुगलवरती option chain N S E जेव्हा तुम्ही सर्च करताना अशा वेळेस तुमच्यापुढे option chain national stock एक्सचेंजची option chain open होते. तुम्ही पाहू शकता, आपण इथे जर तुम्ही इथे सिलेक्शन जर केलं, इथे तुम्ही निफ्टी, बँक निफ्टी आणि मिड कॅप निफ्टीचे ऑप्शन चेन सिलेक्ट करत असता. तर आपण आता जो चार्ट ओपन केला आहे तो तुम्ही पाहू शकता, बँक निफ्टीचा चार्ट ओपन आहे. तर आपण बँक निफ्टीचीच ऑप्शन चेन प्रॉपर आजच्या व्हिडिओमध्ये अनालिसिस करणार आहोत. तर मित्रांनो, आपण बँक निफ्टीवरती क्लिक केलं आहे आणि तुम्ही पाहू शकता बँक निफ्टीचे ऑप्शन चेन खाली ओपन झालेले आहे. तर आपण ऑप्शन चेनमध्ये तुम्हाला माहिती आहे की जा जो हा व्हाईट पोर्शन असतो, हा व्हाईट पोर्शन म्हणजे आउट ऑफ the premium असतात आणि हा जो येलो पोर्शन आहे, हा जो पोर्शन असतो तो असतो इन the मनीचे प्रीमियम. कारण मार्केटने ह्या पोझिशन ज्या असतात ह्यांना एक क्रॉस करून मार्केट आता वरती गेलेलं आहे आणि ह्या ज्या पोझिशन असतात यांना अजून मार्केटने क्रॉस केलेलं नाही. हे आहे कॉल साईडचं. याच्याविरुद्ध तुम्ही जर पाहिलं ना, एका साईड जी असते ही असते पुट साईड. तर पुट साईडचं आपलं इंटेन्शन असं असतं की मार्केट जिथून तुम्ही बाय करा आणि तिथून मार्केट खाली जाणार. आणि तुम्ही जर पाहिलं ना तर मार्केट अजून इथपर्यंत गेलेलं नाही आणि मग हे प्रीमियम काय होतात तर हे होतात आउट ऑफ मनीचे प्रीमियम आणि मार्केटने याला क्रॉस करून मार्केट खाली गेलं आहे. तर हे जे प्रीमियम आहेत यांनी ऑलरेडी क्रॉस केल्यामुळे हे प्रीमियम जे होतात ते असतात इन the मनीचे प्रीमियम. मित्रांनो, हे तुम्हाला समजलेलं असेल. तर आपण लाईव्ह मार्केटमध्ये अनालिसिस करूयात. तर तुम्ही जर पाहिलं ना तर आज मार्केटमध्ये काय कंडिशन आहे हे आपण पाहूयात. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो प्रथमतः, ती गोष्ट म्हणजे ओपन इंटरेस्ट व चेंज इन ओपन इंटरेस्ट. तर मागील काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं आहे की चेंज इन ओपन इंटरेस्ट आणि ओपन इंटरेस्टमधला डिफरन्स काय असतो. तर प्रथमतः तर पुन्हा एकदा सांगतो, चेंज इन ओपन इंटरेस्ट म्हणजे मार्केटमध्ये आज ज्याही नवीन पोझिशन तयार झाले आहेत तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळतात. तर ओपन इंटरेस्ट जो असतो त्यामध्ये मागील एका आठवड्यात म्हणजे जेव्हापासून ही कॉन्ट्रॅक्ट चालू झाला आहे तेव्हापासून ज्याही पोझिशन तयार होतात त्या तुम्हाला ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करताना अशा वेळेस आपल्यासारखे जे रिटेल ट्रेडर असतात हे मार्केटमध्ये आपल्या पोझिशन खूप जास्त वेळ होल्ड करत नसतात आणि त्यांच्या पोझिशन ज्या असतात ना त्या थोड्या लिमिटेड पिरियडसाठी असतात. तर अशा वेळेस आपण जो डाटा पाहायचा असतो ना तो असतो चेंज इन ओपन इंटरेस्टचा, कारण मार्केटमध्ये जे आज नवीन पोझिशन तयार झाल्यात ह्याच पोझिशन आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतात. तर तुम्ही जर पाहिलं ना तर आता चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये जर पुट साईडला जर गेलात आणि तुम्ही जर थोडा आउट ऑफ the change in open इंटरेस्टचा data जर पाहिला तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल की हे बावन्न हजार पाचशे जो आउट ऑफ वेचा डाटा आहे तो आहे एक लाख नव्वद हजार. इथे जर तुम्ही पाहिलं तर एक लाख सहा हजार, इथे जर पाहिलं तर ब्याऐंशी हजार, इथे जर पाहिलं तर ब्याऐंशी हजार. आणि त्याच्या विरुद्ध जर तुम्ही पाहिलं तर इकडच्या साईडचा जो आउट ऑफ डाटा आहे इथे जर पाहिलं तुम्हाला दिसेल सदुसष्ट हजार, सदुसष्ट हजार, तेहतीस हजार, एकवीस हजार. आता तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली या डाटा जर इकडच्या साईडच्या डाटा आउट ऑफ वेच्या आणि इकडच्या साईडच्या डाटाचा आउट ऑफ वेच्या तुम्हाला कंपॅरिझन करायचं आहे. तर आपण कंपॅरिझन करूयात. तर तुम्ही कंपॅरिझन करताना तर तुम्ही पाहिलं ना तुम्हाला दिसेल की हा जो डाटा आहे यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सदुसष्ट हजार, सदुसष्ट हजार, तेहतीस हजार ह्या पोझिशन जर ह्याच्याबरोबर कंपॅरिझन केलं, ज्या पुट साईडचा डाटा आहे त्याच्याबरोबर तुम्ही जर कंपॅरिझन जर केलं तर तुम्हाला दिसेल की इथे पोझिशन तुम्हाला दिसते असेल की एक लाख सहा हजार, एक लाख नव्वद हजार, म्हणजे या पोझिशन कुठेतरी एक कॉल साईडच्या डाटापेक्षा खूप स्ट्रॉंग आहेत. मग आपण असंच म्हणू शकतो की मार्केटमध्ये हा जो झोन आहे हा आपल्यासाठी सपोर्ट आहे आणि आणि आज मार्केटमध्ये सपोर्ट हा स्ट्रॉंग आहे. तर मार्केटमध्ये जेव्हा ही मार्केट सपोर्टवर येईल ना अशा वेळेस इथे बाईंग होणार म्हणजे होणार. म्हणजे आज आपण पोझिशन कोणत्या घेणार, तर आज आपण मार्केटमध्ये जर सपोर्ट स्ट्रॉंग असेल तर मार्केटमध्ये मार्केट हा सपोर्ट जो असतो, समजा एक मी तुम्हाला दाखवतो की समजा मार्केटमध्ये हा एक सपोर्ट झोन आहे, हा एक सपोर्ट झोन आहे आणि मार्केटमध्ये जर हा एक सपोर्ट झोन स्ट्रॉंग असेल तर मार्केटमध्ये हे सपोर्ट जे असतात ना हे सपोर्ट सहजपणे ब्रेक होत नसतात. मग अशा वेळेस आपण काय करतो की आपण यावेळेस कसल्याही प्रकारचा पुट साईडचा डाटा किंवा पुट साईडचे ट्रेड घेत नसतो, कारण मार्केट सपोर्ट सहजासहजी ब्रेक करणार नसतो तर मार्केटमध्ये पुट साईडचे मुवमेंट येणं थोडं अवघड असतं. मग अशा वेळेस आपण काय करतो की अशा वेळेस आपल्याला जेव्हा असं वाटेल की मार्केटमध्ये कॉल साईडचे पोझिशन बनत आहे किंवा मार्केट सपोर्टवरती आलं आहे, अशा वेळेस आपण काय करणार तर सिम्पली एक कॉल बाय करत असतो. तर चार्टवरती मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही जर पाहिलं ना तर तुम्हाला इथे दिसेल की मार्केटमध्ये हे एक स्मॉल रेजिस्टन्स क्रिएट झाला होता आणि मार्केटने जेव्हा ह्या रेजिस्टन्सला ब्रेक केलं ना अशा वेळेस मार्केट काय आलं तर सपोर्टवरती आला आणि इथे जर आपण एक पोझिशन बाय केली असती एक पॉझिटिव्ह कॅन्डल नंतर तर मार्केटमध्ये हा मोमेंटम सहजपणे आपल्याला मिळून गेला असता. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं ना तर मार्केटमध्ये सपोर्ट जर स्ट्रॉंग असेल तर मार्केटमध्ये तर तुम्ही इथे पॉझिटिव्ह कॅन्डल नंतर एंट्री केली असती तर इथे तुम्हाला एक पॉझिटिव्ह मोमेंटम पाहायला मिळाला असता. आता मी तुम्हाला हे दाखवतो की मार्केटमध्ये समजा हे पहा की मार्केटने जर हा रेजिस्टन्स स्पीडमध्ये जर ब्रेक केला तर अशा वेळेस ही मार्केटमध्ये मोठा मोमेंटम येऊ शकतो. अशा वेळेस आपण बाय करू शकतो आणि मार्केटमध्ये मोठा मोमेंटम तुम्हाला सहज मिळून जाऊ शकतो. आणि जर पाहिलं तुम्हाला दिसेल की मार्केटमध्ये हा एक रेजिस्टन्स क्रिएट झाला होता आणि मार्केटने रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे की मार्केट जेव्हा एखादा रेजिस्टन्स ब्रेक करतो अशा वेळेस तो मार्केटसाठी सपोर्ट असतो आणि ज्या सपोर्ट तुम्ही जर पाहिलं तर हॅमर कॅन्डलचं फॉर्मेशन झालं आहे आणि अशा वेळेस ह्या हॅमरचा जेव्हा हाय ब्रेक केला अशा वेळेस तुम्ही जर ट्रेड केला असता तर आणि हा स्टॉप लॉस ठेवला असता तर तुम्हाला इथे सहजपणे मोठं टार्गेट मिळू शकतं. तर मार्केटमध्ये डाटा तुम्हाला सिम्पली समजलं असेल की डाटा सांगत आहे की मार्केटमध्ये मार्केटमध्ये सपोर्ट स्ट्रॉंग आहे आणि हे जे सपोर्ट असतात ना हे सपोर्ट सहज मार्केट ब्रेक करत नाही आणि जेव्हा इथे पॉझिटिव्ह कॅन्डल होती अशा वेळेस आपण मार्केटमध्ये एंट्री करू शकतो. तर मित्रांनो सिम्पली आहे तुम्हाला तो पुट साईडचा डाटा आहे आउट ऑफ मनीचा आणि कॉल साईडचा डाटा आउट ऑफ मनीचा आहे, यांचं सिम्पली कंपॅरिझन करायचं असतं आणि याच्यावरून मार्केटमध्ये तुम्हाला प्रॉपरली ट्रेडिंग करायची असते. तर मी तुम्हाला सांगतो की इथून खूप जास्त मोठा मोमेंटम येण्याची प्रॉबिलिटी आहे आणि मार्केटमध्ये जर तुम्ही आज जर पुट बाय नाही केला, जो की डाटा सांगताय की मार्केटमध्ये तुम्हाला आज कसल्या प्रकारे पुट बाय करायचं नाही, कारण रेजिस्टन्स हा जास्त स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळे हा रेजिस्टन्स जो आहे कोणताही रेजिस्टन्स सहजपणे ब्रेक होणार आहे आणि अशा वेळेस आपण कॉलच बाय करायला पाहिजे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.